श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. भारत हा एकमेव असा देश आहे जिथे भगवंताचे अनेक अवतार झालेत. या पवित्र भूमीवर विविध प्रकारचे ब मानव कल्याणासाठी अनेक महापुरुषांनी व संतांनी जन्म घेतला. नाशिक जिल्ह्यातील अंतापूर गावी चिमणाजी नावाचे निसंतान गृहस्थ राहत होते आणि एकदा त्यांच्या स्वप्नामध्ये शंकरांनी दृष्टांत दिला आणि सांगितलं की रानात तुझ तुला तुझे बाळ मिळेल, ते घेऊन ये. आणि त्यानंतर त्यांनी दृष्टांताप्रमाणे सतराशे पंच्याऐंशीच्या कार्तिक शुद्ध अष्टमीच्या पहाटे रानात चिमणाजींच्या दिव्य बाळ मिळाले. भगवान शंकरांनी दिलेला प्रसाद म्हणून त्यांनी त्यांचं नाव शंकर असं ठेवलं होतं. बाळपणी शंकर महाराजांनी अनेक लीला दाखवल्यात. काही वर्ष अंतापूर येथे आई वडिलांजवळ राहून त्यांना पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला आणि ते तिथून बाहेर पडले. शंकर महाराज हे श्री स्वामी समर्थांना आपले गुरु मानत होते. अवतार कार्यात त्यांनी अनेक ठिकाणी भ्रमण केले. सिद्धीचे चमत्कार करणारे आपले कर्म बदलणारे नसतात अशी शिकवण त्यांनी दिली. मैं कैलास का रहने वाला, मेरा नाम है शंकर, शंकर महाराजांचे शब्द होते. शंकर महाराजांचा आवडता नंबर हा तेरा होता. ते म्हणत सब कुछ तेरा नहीं मेरा कुछ भी. महाराजांचा डावा पाय मोठा तर उजवा पाय लहान होता. ते म्हणत की डावा पाय स्वामींचा आणि उजवा पाय माझा आहे. श्री शंकर महाराज हे साक्षात भगवान शंकरांचे अवतार होते. शंकर महाराजांचे अवतार कार्य अतिशय महान होते. नैराश्य संकटाने ग्रस्त झालेल्या मानवाला त्यांनी योग्य मार्ग दाखवला होता. भगवंतांना म्हणजेच भक्तांना ज्ञानमार्ग दाखवणाऱ्या शंकर महाराजांनी वैशाख शुद्ध अष्टमी सव्वीस एप्रिल एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी पुणे येथील धनकवडी गावात समाधी घेतली. यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये उद्याच म्हणजेच पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी महाराजांची पुण्यतिथी आहे. तर बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांचेच शंकर महाराज एक भक्त होते आणि बघा शंकर महाराजांचे अनेक ठिकाणी भक्त आहेत. आपल्याला जास्त माहिती त्यांची मिळत नाही, कारण त्यांनी आत्ताच सध्या जे काही कार्य त्यांचं होऊन गेलेलं आहे, सध्याच्याच काळामध्ये त्यांचं कार्य होऊन गेलेलं आहे, त्यामुळे त्यांची पूर्ण जो तपशील आहे तर तो आपल्याला मिळत नाही. पण उद्या शंकर महाराजांची पुण्यतिथी आहे, तर हे शंकर महाराज जे आहेत तर ते महादेवाचंच एक स्वरूप आहे आणि आपल्या गुरु जे आहेत श्री स्वामी समर्थ महाराज हे सुद्धा त्यांचे गुरु आहेत. तर त्यामुळे शंकर महाराजांची उद्या पुण्यतिथी आहे, तर आपल्याला सकाळीच आपल्या घरामध्ये एक मंत्र म्हणायचा आहे. ज्यावेळेस आपण झोपलेलो असतो आणि झोपेतून आपण उठतो तर त्यावेळेस लगेचच आपल्याला हे काम करायचं आहे. ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये ह्या ज्या भगवंताच्या पुण्यतिथी असतात म्हणजेच हे जे अवतार झालेले असतात, जसे की स्वामी समर्थ महाराजांचं असेल, दत्त महाराजांचं असेल किंवा अनेक जे काही पुरुषांनी, सद्गुरू पुरुषांनी अवतार घेतलेले असतात, ते अवधूत असतात, त्यांचे अवतार असतात. तर त्यावेळेस त्यांच्या जयंतीच्या वेळेस, पुण्यतिथीच्या वेळेस आपण जर आपल्या घरामध्ये काही मंत्र म्हटले तर त्याचा फायदा हा नक्कीच आपल्याला होतो. तर कशा पद्धतीने घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक शक्ती असते तर ती दूर होत असते. कारण ह्या ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात, नकारात्मक शक्ती असतात, त्यामुळे काय होतं की कुठेतरी आपल्या घराची प्रगती ही थांबून जात असते. तुम्ही कितीही कष्ट करा, कितीही सेवा करा, पण त्याचे पाहिजे तसे फायदे हे आपल्याला मिळत नाही. तर त्यामुळेच उद्या शंकर महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी सकाळी ज्या वेळेस आपण आपल्या अंथरुणावरतीच बसलेलो असणार आहोत तर त्यावेळेस आपल्याला हे जे मंत्र आहे तर ते म्हणायचे आहे, जेणेकरून आपल्या घरातल्या ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या संपून जातील आणि आपल्याला आणि आपल्या घराला याचा नक्कीच फायदा होईल. तर मंत्र अगदी व्यवस्थितपणे ऐका. तर मंत्र बघा असा आहे, ओम अष्टवक्राय विद्महे तन्नो शंकर प्रचोदयात. हा जो मंत्र आहे तर तुम्हाला म्हणायचा आहे. मंत्र ऐका, ओम अष्टवक्राय विद्महे तन्नो शंकर प्रचोदयात. ओम अष्टवक्राय विद्महे तन्नो शंकर प्रचोदयात. हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला सकाळी उठल्यानंतर, आता ज्यावेळेस आपण झोपेतून उठणार आहोत तर झोप झाल्यानंतर आपली देवपूजा वगैरे होणार आहे. देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला या मंत्राची एक माळ आपल्या घरामध्ये करायची आहे आणि सकाळीच ज्यावेळेस तुम्ही हा मंत्र म्हणाल तर त्यावेळेस आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा नक्कीच आपल्या जे गुरु आहे श्री स्वामी समर्थ महाराज त्यांना सांगा. कारण श्री स्वामी समर्थ महाराज हे सुद्धा शंकर महाराजांचे गुरु होते. तुमच्याकडे जर शंकर महाराजांची मूर्ती, फोटो वगैरे असेल तर त्यावरती अभिषेक करा आणि त्यांच्यासमोर तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करून त्यानंतर हा जो मंत्र आहे तर तो म्हणा. हा मंत्र किती वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे तर बघा, हा मंत्र तुम्ही एक माळ करू शकता. तर एक माळ नक्कीच या मंत्राची करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर मंत्र तुम्हाला सर्वांना समजलेलाच असेल तर नक्की हा मंत्र म्हणा. नसेल समजलेला तर परत व्हिडिओ मागे पुढे करून ऐका आणि जर तरीही कळत नसेल तर मग पेपरवरती लिहून घ्या, नक्कीच तुम्हाला तो मंत्र म्हणता येईल. अगदी व्यवस्थितपणे म्हणा, नक्कीच त्याचे फायदे होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.